Maharashtra State Hotmix Road Contractor Association वगैरे अशा संस्था आहेत. अध्यक्ष महोदय, कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवेंद्र बाबा सन्माननीय मंत्री महोदय यांनी अर्थमंत्र्यांशी भांडून काहीही झालं तरी महाराष्ट्रातल्या पेंडिंग असणाऱ्या सगळ्या बिलांची पेमेंट करा, नाहीतर सुशिक्षित बेकार तरुणांच्यावर वेगळे वातावरण तयार होईल. आणि तुम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या सातारच्या गादीचे वारसदार आहात असं आम्ही समजतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने हा निर्णय करत असताना नाही संपत आला, शेवटचाच अर्धा शेवटचाच मुद्दा आहे साहेब.
चला, धन्यवाद. सुनील प्रभू,
माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी करावं.
तिसरा शेवट आहे. तुम्ही भांडायची सल्ला देऊ नका.
आणि शेवटचा मुद्दा, त्यांचा विषय निघाला
तुम्ही अर्थमंत्र्यांची भांडायची सल्ला देऊ नका.
नाही, मी मागे घेतो, भांडू नका, गोड बोला.
मुद्दे दोन आणखीन वाढवा.
मी
सन्माननीय ज्येष्ठ सदस्य जयंतराव पाटील, आम्ही समजतो नाही, ते वारसदार आहेतच, ही फक्त सुधारणा करा.
हा,
काय उदयनराजे चिडू नयेत माझ्यावर म्हणून मी जास्त बोललो नाही, पण आमच्यासाठी तेच आहेत.
चला
बस जाऊ दे, तो भाग नाही. आता त्यांच्या त्यांच्या पूर्वजाचं एक काम नाईक साहेब सांगतो.
चला चला, सुनील प्रभू, जयंतराव वळता करा.
छत्रपती शिवाजी शहाजी राजे छत्रपती शहाजी राजेंचे शिमोग्याला शिमोग्याहून एक तासावर होजीगिरी इथं, जिल्हा दावणगिरी इथं तेवीस जानेवारी चौसष्ट सोळाशे चौसष्ट साली घोड्यावरून पडून त्यांचा मृत्यू झाला. त्या ठिकाणी अतिशय साधी समाधी आहे. माझी सरकारला विनंती आहे की छत्रपती शिवाजी शहाजी राजे शहाजी राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील यांच्या यांची शिमोग्याच्या जवळ जी होजीगिरी दावणगिरीचा जिल्ह्यातलं जागा आहे त्या ठिकाणी सरकारने बाकीचं काही करा, पण ही छत्रपती शहाजी राजेंची जी शौरत्व होतं शहाजी राजांचं ते सांगून मी वेळ देणार ते देणार नाहीत वेळ म्हणून मी जास्त बोलत नाही, पण या समाधीसाठी देखील आपण बांधकाम मंत्री म्हणून लक्ष घाला आणि हा एक अतिशय चांगली समाधी त्या ठिकाणी बांधा.
धन्यवाद. सुनील प्रभू.
धन्यवाद.